सिकंदर शेखला पंजाबमध्ये अटक झाल्याची बातमी समोर आल्यानंतर नागरिकांमधून संमिश्र प्रतिक्रिया उमटत आहेत. या प्रकरणी समोर आलेल्या माहितीनुसार मोहाली पोलिसांनी आंतरराज्यीय शस्त्र पुरवठा करणाऱ्या एका मोठ्या टोळीचा पर्दाफाश केला. मोहालीच्या CIA पथकाने ही कारवाई करत या टोळीतील 4 सदस्यांना अटक केली असून यांच्याकडून 5 अवैध बंदुका जप्त करण्यात यश मिळवले. तर पंजाब पोलिसांकडून अटक करण्यात आलेल्या या आरोपींमध्ये आपल्या महाराष्ट्राचा कुस्तीपटू सिकंदर शेख याचाही समावेश होता. Papla Gujjar gang या हरियाणा, उत्तर प्रदेश व राजस्थानमध्ये काम करणाऱ्या टोळीसोबत सिकंदर शेखचा संबंध असल्याचं पोलीस तपासात समोर आल्याने सिकंदर शेखला अटक करण्यात आल्याचं सांगितलं गेलं. त्यामुळे सिकंदरवर मोठ्या प्रमाणात टीका झाली. दरम्यान आता हा सगळा प्रकार म्हणजे मराठी पैलवानाच्या विरोधात पंजाब आणि हरियाणाच्या पैलवानांनी केलेलं षडयंत्र असू शकतं अशी शंका वर्तवली जात आहे. पंजाबमध्ये सिकंदर शेख ज्या खोलीत भाड्याने राहत होता तिथे आणखी 2-3 जण राहत होते. सीझन संपल्यानंतर सिकंदर शेख महाराष्ट्राकडे निघाला होता. त्या रूममधील मित्रांनी आमचं एक पार्सल पोहोच करायचं आहे तेवढं दे असं त्याला सांगितलं. सिकंदरला त्या पार्सलमध्ये काय आहे हे माहितीच नव्हतं आणि तो फसला. ही माहिती आमच्या आणि पोलिसांच्या स्तरावरून मिळालेली आहे असा खळबळजनक दावा करत मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणाचा निष्पक्ष तपास करावा अशी मागणी सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष उमेश पाटील यांना केली आहे. त्यामुळे आता या प्रकरणाला वेगळेच वळण मिळाले असून या प्रकरणात पुढे काय होणार हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. तर यावर तुमचं काय मत आहे ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि हो, आमच्या इंस्टाग्रामला फॉलो करायला आणि यूट्यूबला सबस्क्राईब करायला विसरू नका.